नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारसाठी सुंदरशी कळस रांगोळी, 5 ते 5 ठिपक्यांची पारंपरिक रांगोळी. तर इथे मी ठिपके काढून घेतले 5 ते 5 आणि आपण आता काढायला सुरू करू. आता आपण या 3 ठिपक्यांना अशी एक रेष ओढून घेऊ. त्यानंतर इकडून या ठिपक्याला अशी जोडून घेऊ, इकडून या ठिपक्याला. त्यानंतर आपण या मधल्या ठिपक्यापासून या ठिपक्यापर्यंत अशी जोडून घेऊ, इकडे अशी जोडून घेऊ आणि या ठिपक्याला अशी उभी रेष ओढून घेऊ, इकडे पण आणि इकडे पण. आता या ठिपक्याला आपण जोडून घेऊ, इकडे या ठिपक्याला. आता अशी या ठिपक्याला जोडून घेतली, इकडे या रेषेला. आता आपण अशी आडवी रेष काढून घेऊ. मध्ये आपण स्वस्तिक काढून घेऊ. इथे आपण ठिपके ठेवून घेऊ पांढरे, त्याला बोटाने असं गोल करून घेऊ. आता आपण याला अशी रेष ओढून घेऊ, इकडे अशी. इथे आपण नारळ काढून घेऊ. त्यासाठी मी इथे एक ठिपका काढून घेते आणि आपण अशा प्रकारे नारळ काढून घेणार आहोत. आता आपण असे ठिपके जोडून घेऊ इकडे. आता इथे आपले हे ठिपके उरले आहेत, तिथे आपण असे गोल गोल ठिपके काढून घेऊ पांढरे. याला आपण असं बोटाने फुलाचा आकार देऊन घेऊ.
इथे आपण हळद कुंकू टाकून घेऊ. फुलांमध्ये पण. तर अशा प्रकारे ही आपली 5 ते 5 ठिपक्यांची पारंपरिक अतिशय सोपी सुंदरशी कळस रांगोळी तयार झाली. तर येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही ही शुभ रांगोळी देवीसमोर नक्की काढा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.